श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. आता बघा बरं, दिवस पण वर आलेला आहे आणि ऊन पण पडायला लागलेलं आहे, तरी पण आहे ना धुकं काही जायचं नाव घ्यायना. सकाळी उठलो ना तेव्हा अजिबात धुकं नव्हतं, पण जसं जसं दिवस दिवस वर येईन ना तसं धुकं धुकं वाढत गेलं. आणि आता आहे ना समोरचा माणूस एकमेकाला दिसत नाही असं झालेलं आहे. जवळजवळ आता साडेआठ वाजलेले आहेत, तरी पण आहे ना धुकं जास्तच वाढत चाललेलं आहे. आता इथून पुढे ना थंडी तर जास्त चालू झालेली लागायला. आणि आता हे धुक्याने येणे ना जे पिकं आलेले आहेत ना त्यांना पण आहे ना नुकसान होईल, कारण की गहू काहींचे उगून निघलेत. आता ही आमची डाखळ आहे ना, हिला पण आहे ना आता मावा तुडतुडे व्हायला लागलेले आहेत, कारण की सकाळचं ऊन नाही पडत, धुकं येतं, मग मावा पडायची भीती राहती. तर सगळ्याच पिकांना अशी आहे ना नुकसान होणार आहे. समोर आहे ना खंडोबाचं मंदिर आहे, ते पण आहे ना अजिबात दिसत नाही आहे, कळस नाही दिसत, काहीच नाही. शेजारी जे घरं आहेत ना ते पण आहे ना एवढे काही दिसत नाही आहेत. सगळीकडेच आहे ना धुकं धुकं झालेलं आहे. ऊन पण पडायला लागलेलं आहे, कारण की नऊ वाजत आलेत म्हणल्यावर ना ऊन तर चांगलं कडक पडतं, पण तरी पण धुकं काही जायचं नाव घ्याय नाही. दिवसभराची कामं तर काही करावंच लागतात, ते काही चुकत नाही आहेत. आणि आता आहे ना दोन तीन ब्लाऊज शिवून द्यायचे होते अर्जंटमध्ये, फुलं पण तोडायचे होते, पण ह्या ब्लाऊजमुळं आहे ना मग फुलं दुपारचं तोडायचं नियोजन केलं. म्हटलं सकाळ सकाळ आहे ना एवढे दोन तीन ब्लाऊज आहेत ना शिवून द्यावा. दिवाळीचे आले होते त्यावेळेस आहे ना एकच शिवून दिलं, म्हटलं जेव्हा लागेल तेव्हा शिवून देता येईल. असेच आहे ना चालढकल करावं लागती, जेणेकरून आहे ना मग गिऱ्हाईकं जात नाहीत.
मोकळे कॅरेट आहेत हे, कारखान्यामधून आहे ना सीताफळं तोडून ठेवण्याकरता आणले होते. आता हे आहेत ना कारखान्यात परत लागतात आहेत, त्याच्यामुळे ना बागातून परत आता कारखान्यात चालवले त्यांचे देण्याकरता. दिवसभर आहे ना असेच काही ना काही छोटे मोठे कामं राहतातच, मोठ्या कामाला आहे ना. माझ्या मागं बघा आता हे आष्टरचे फुलं आहेत, दोन टप्प्यावर ठेवलेले आहेत, सेपरेट सेपरेट ठेवलेले आहेत. आणि आता संध्याकाळची आहे ना आरती चालू होणार आहे खंडोबाच्या मंदिरामध्ये. आणि रोज आहे ना फुलं तोडण्याचंच काम होतंय. दोन तीन दिवस फुलं तोडायचे, एखाद दिवस सीताफळं तोडायचे.
संध्याकाळ झालेली आहे आणि सात वाजत आलेले आहेत, लाईट काय अजून आलेली नाही आहे. आणि आज पनीरचा बेत ठरवलेला आहे. स्वयंपाकाची पण घाई आहे, कारण की आज आहे कारभाऱ्यांचा वाढदिवस, मग स्वयंपाक करायचा आहे. लाईट काही येईना, पण म्हटलं आता जेवढी तयारी होईल ना लाईट यायच्या आधी करून घ्यावा, वाटणाची तयारी नंतरून करता येईल. आणि सगळ्याकडून सगळ्यांनी ना स्वयंपाकाला पण तयारी केली होती. गेल्या वर्षी ना कारभाऱ्यांना आहे ना हट्टी लावून आहे ना वाढदिवस हॉटेलमध्येच साजरा केला होता, जेवणाला नेलं होतं आम्हाला. पण ह्या वर्षी ना म्हटले घरीच स्वयंपाक करा, मग पाहुणे पण येतात, मग आता घरीच स्वयंपाकाची तयारी केलेली आहे.
तुम्हाला जर माझी अशी जर्नी पाहिजे असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. तर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, कमेंट करत जा. श्री स्वामी समर्थ.